नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, तो म्हणजे पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता. हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार, सरकारकडून कोणती अपडेट आली आहे आणि हा हप्ता लवकर मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, तर या व्हिडिओमध्ये आपण सर्व पाहणार आहोत, अगदी स्टेप बाय स्टेप. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप करू नका. नमस्कार, योजना घरपोचवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. तर ही पोस्ट तुम्ही पाहू शकता, तीन दिवस झालेत या पोस्टला टाकून पी एम किसान सन्मान निधीबद्दल. तर काय म्हटलं ह्यात ते एकदा ऐका. प्रधानमंत्री किसान सम्मान निधि प्राकृतिक आपदा में भी किसानों के साथ सीधी मदद, सीधा विश्वास. इक्कीसवीं किस्त का अग्रिम वितरण कृषि मंत्री श्री शिवराज सिंह चौहान ने नई दिल्ली में किया. पंजाब, हिमाचल और उत्तराखंड में सत्तावीस लाख से अधिक किसानों को पाचशे चाळीस करोड़ से ज़्यादा राशि सीधा खातों में मिली. तर ह्यामध्ये काय म्हटलंय, तर सत्तावीस लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांना हा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. कुठे, तर पंजाब, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड ह्या तीन राज्यांमध्ये एकविसाव्या हप्त्याचं वितरण हे झालेलं आहे. या राज्यांमध्ये अतिवृष्टी झाली, पंजाबमध्ये भरपूर प्रमाणात ह्याचं नुकसान झालं, त्यामुळे हा पी एम किसानचा एकविसावा हप्ता हा आगाऊ स्वरूपात या राज्यांमध्ये दिला गेलेला आहे. तर पाचशे चाळीस करोडपेक्षा जास्त निधी तिथे वितरित करण्यात आलेला आहे. तर प्रश्न पडतो की महाराष्ट्रात कधी होणार, तर ऐका, महाराष्ट्रात ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. कारण इकडे जेव्हा हप्ता वितरित झालेला आहे, जेव्हा अशा प्रकारचा हप्ता वितरित होतो तेव्हा महाराष्ट्रात देखील त्याचे वाटप लवकरच होईल. तर हप्ता लवकर मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी काय करायचे, तर आधार सीडिंग करून घ्यायचं आहे व ई के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे. हप्ता मिळण्याच्या आधी हे दोन कामं तुम्हाला करून घ्यायचे आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कोणत्या राज्यामध्ये हप्ता वितरित झालेला आहे व महाराष्ट्रात कधी मिळणार आहे. तर कोणत्याही अफवांना बळी पडू नका. ऑ-, ऑक्टोबरच्या पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यामध्ये तुमचा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये थेट जमा होईल, परंतु त्यासाठी ई के वाय सी पूर्ण करून घ्या, म्हणजे कोणतीही अडचण तुम्हाला येणार नाही. तर हे महत्त्वाचे अपडेट कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा व एक लाईक जरूर करा आणि अनेक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर देखील करा व योजना घरपोचला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. असाच प्रतिसाद देत राहा व योजना घरपोचला फॉलो करत राहा. Thank you.